लहुशक्ती सेनेचे महिलांसह आमरण उपोषण. आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी. mehkar तालुक्यातील कळमेश्वर येथे झालेल्या मारहाणीच्या प्रकरणावरून आता आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व महिलांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले असून आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. घटनेचा संदर्भ असा की कळमेश्वर गावातील काही युवक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे परमिशन घेण्यासाठी जानेफळ पोलीस स्टेशनला गेले होते. मात्र जयंती साजरी का करता या कारणावरून सुमारे आठ ते दहा जणांनी त्यांच्यावर हल्ला करून मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असली तरी अद्यापही मुख्य आरोपीवर कठोर कारवाई करण्यात आली नाही. आरोपींवर S C S T atrocity ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, तसेच या प्रकरणात कर्तव्यावर कसूर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी लहुजी शक्ती सेनेतर्फे करण्यात येत आहे. आमरण उपोषणामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तणावाचे वातावरण असून महिलांच्या सहभागामुळे आंदोलन अधिक तीव्र झाले आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या या उपोषणाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी स्थानिक नागरिकांकडूनही मागणी होत आहे. या आंदोलनाचा तोडगा निघेपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
आमचं आंदोलन आम्हाला न्याय मिळवण्यासाठी.
हो, काय झाली ती घटना?
घटना अशी झाली होती की आम्ही त्या हॉटेलला जेव जेवायला गेलो होतो.
जयंती होती.
जयंतीनिमित्त आम्ही तिकडं अ, पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथून आल्यानंतर जे थोडं त्या हॉटेलला नाश्ता करायला गेलो, तेवढ्यात आमचा विषय, आमचा चर्चा फक्त जयंतीनिमित्त चालू होते सगळ्या टोटल. पण त्या त्या जयंतीनिमित्त त्यावेळेस त्यांनी सगळे ऐकत चार पाच सात जण होते ते, त्यांनी दोन चार मित्र फोन करून बोलून घेतले आणि शिव्या गाळ्या म्हणजे मागे हो तुम्ही अं, जयंती कशा काढताय तेच बघतो आणि डायरेक्ट रॉडनं मारणं चालू केलं.
फोन नंतर किती लोकांनी मारलं?
सात लोकांनी मला मारलं आणि भावाला मला अं, भावाला तीन लोकांनी मारलं.
पोलीसमध्ये कंप्लेंट केली का?
केली.
काय झालं?
ते असंच उत्तर देतात, करतो करतो.
आरोपी अटक?
नाही, अं, जामीन झाली त्यांची.
काय मागणी तुमची आता?
हेच अठराशे दाखल व्हावं.
कोणावर?
अं, सात ज- सात जणांवर.